सर्वांना नमस्कार. आज मसावी व लसावी समजून घेऊया. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, म्हणजेच अशी मोठ्यात मोठी संख्या जिने दिलेल्या सर्व संख्यांना भाग जातो, म्हणजे या संख्येपेक्षा सर्वांना भाग जाणारी मोठी संख्या नसते. लसावी लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे अशी लहानात लहान संख्या जिला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जातो, म्हणजे या संख्येपेक्षा सर्व संख्या भाग जाणारी लहान संख्या नसते. मसावी व लसावी काढण्याच्या पद्धती. स्टेप 1, दिलेल्या सर्व संख्या आडव्या मांडून घ्याव्या. स्टेप 2, दिलेल्या सर्व संख्यांना एकाच संख्येने भाग द्यावा. त्यानंतर पुन्हा उरलेल्या सर्व संख्यांना एकाच संख्येने भाग जात असेल तर द्यावा व सर्व संख्यांना एकाच संख्येने भाग जात नसेल तर डाव्या बाजूकडील संख्याचा गुणाकार म्हणजे मसावी होय. स्टेप 3, त्यानंतर लसावी काढण्यासाठी उरलेल्या कमीत कमी दोन संख्यांना जरी एकाच संख्येने भाग गेला तरी द्यावा. जोपर्यंत कमीत कमी दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जातो तोपर्यंत द्यावा व नंतर डाव्या बाजूकडील सर्व संख्यांचा गुणाकार गुणिले उरलेल्या संख्या याचा गुणाकार म्हणजे लसावी होय. चला एका उदाहरणावरून मसावी व लसावी कशी काढायची ते पाहूया. उदाहरणार्थ 12, 18 व 20चा मसावी व लसावी किती? स्टेप 1, सर्व संख्या आडव्या मांडाव्यात व खालीलप्रमाणे बॉक्स तयार करावा. आता या बॉक्समध्ये या तिन्ही संख्या लिहायच्या आहेत, 12, 18 आणि 20. या तिन्ही संख्याला 2 या संख्येने पूर्ण भाग जातो. बेसकम 12, बेनऊ 18, बेदावे 20. आता या दोन संख्येला 3ने भाग जातो. 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9. आता दोन या संख्येला 2ने भाग द्यायचा. बे एक बे, तीनाशी 3, बे पंच 10. या तिन्ही संख्याला 2 या संख्येने पूर्ण भाग जातो म्हणून मसावी 2 आलेली आहे. त्यानंतर लसावी काढण्यासाठी उरलेल्या कमीत कमी दोन संख्यांना जरी एकाच संख्येने भाग गेला तरी द्यावा. जोपर्यंत कमीत कमी दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जातो तोपर्यंत द्यावा व नंतर डाव्या बाजूकडील सर्व संख्येचा गुणाकार गुणिले उरलेल्या संख्या यांचा गुणाकार म्हणजे लसावी होय. आता या ठिकाणी डाव्या बाजूकडील संख्या 2, 3 आणि 2, शिल्लक संख्या 1, 3 आणि 5. डाव्या बाजूकडील संख्या आणि शिल्लक संख्या यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला लसावी भेटेल. चला तर मग करूया गुणाकार. 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 5 बराबर 180. 180 ही आपली लसावी आलेली आहे. थोडक्यात मसावीची अट, सर्व संख्यांना एकाच संख्येने भाग जावा. लसावीची अट, कमीत कमी दोन संख्यांना एकाच संख्यांना भाग जावा.
चला मसावी व लसावीचे आणखीन एक उदाहरण पाहूया. 16, 32, 36, 48, 56 चा मसावी व लसावी किती? 16, 32, 36, 48 आणि 56 या पाचही संख्येला 2 या संख्येने पूर्ण भाग जातो. बे आठी 16, बे 16 32, बे 18 36, बे 24 48, बे 28 56. त्यानंतर या पाचही संख्येला 2 या संख्येने जातो भाग. बे चूक 8, बे आठी 16, बे 9 18, बे 12 24, बे 14 28. त्यानंतर या चारच संख्येला 2ने भाग जातो. बे दोन्ही 4, बे चूक 8, 9ला भाग जात नाही म्हणून 9 दशात तसे. बे सकम 12, बे साती 14. आता या संख्येला 3ने भाग जातो. 2ला भाग जात नाही म्हणून 2 दशात तसे, 4 दशात तसे, 3 त्रिक 9, 3 3 2 6, 7 दशात तसे. आता 2 बे एक बे, बे दोन्ही 4, 3 दशात तसे, बे एक बे, 7 7. आता मसावी बराबर 2 आणि 2 गुणिले 2 बराबर 4. या संख्येचा मसावी आलेला आहे 4 आणि लसावी बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 1 गुणिले 7. 7 1 7, 7 3 21, 21 दोन्ही बेचाळ, बेचाळ गुणिले बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24, 24 दोन्ही 48, 48 एक 48, 42 गुणिले 48 बराबर 2016. तर आपला लसावी आलेला आहे 2016 आणि मसावी आलेला आहे 4.